नमस्कार मित्रांनो, माझं नाव तारा आहे. मी माझ्या मामाच्या गावी गेले होते. मामाच्या गावी गेल्यानंतर जवळपास मला दोन महिन्यांच्या सुट्ट्या होत्या. त्या दोन महिन्यांतच रवी नावाच्या मुलासोबत माझी मैत्री झाली आणि हळूहळू आमच्यात खूपच जवळीक वाढली होती. आम्ही रोज एकत्र शाळेच्या मागे भेटायचो आणि कित्येक वेळा आम्ही एकमेकांना भेटण्यासाठी लांब लांब पण जायचो. मात्र अशी गोष्ट माझ्या मामाला आणि माझ्या घरच्यांना कोणालाच माहिती नव्हती. मी कॉलेजला असल्यामुळे कॉलेजला भरपूर मित्रमैत्रिणी असायच्या आणि त्यांच्यामुळे मला हळूहळू बाहेरच्या काही सवयी लागू लागल्या होत्या. त्यातच मी आता मोठी झाले होते. माझे शरीर सर्व बाजूने बदलले होते. मी वयात आले होते आणि माझे शरीरसुद्धा पूर्ण विकसित झाले होते आणि त्यामुळेच मी गावी आल्यानंतर मला दिसणाऱ्या प्रत्येक मुलाबाबत आकर्षण होऊ लागले होते. निसर्गाचा नियमच आहे तो, मलाही माहिती होता. मात्र मला त्यावर नियंत्रण करता येत नव्हते. आणि रवी हा दिसायला खूपच छान होता आणि तोही माझ्यावरती खूप प्रेम करत होता, म्हणून आम्ही एकमेकांवरती खूप प्रेम करायचो. आणि ही सुट्टी बघता बघता कशी कशी गेली हेही मला कळालेच नाही. मात्र माझी सुट्टी संपत असल्यामुळे रवी मला म्हणाला, तारा, आता आपली सुट्टी संपणार आहे, त्यानंतर तू कॉलेजला जाशील, मग आपण भेटणार कसे? तेवढ्यात मी म्हणाले, अरे हो, मग तुला काय वाटतं, आपण काय करायला हवं? त्यानंतर रवी म्हणाला, तू एक काम कर, उद्या मला शाळेच्या मागे येऊन भेट. रवीने सांगितल्याप्रमाणे मी त्याला शाळेच्या मागे असणाऱ्या जुन्या खोलीत भेटायला गेले आणि त्या जुन्या खोलीमध्ये रवी हा एकटाच होता. तो माझी वाट पाहत होता. मी गेले. मला बघता क्षणी रवीने मला घट्ट मिठी मारली. मी त्याला म्हणाले, अरे काय झालं? रवी मला म्हणाला, मला तुला सोडू वाटत नाही. तू आता सुट्टी संपल्यानंतर जाशील, मला काहीच करमत नाही आणि मी नंतर तुला भेटणार कसा? आज आपला शेवटचा दिवस आहे आणि आज माझी एकच इच्छा आहे, ती मला पूर्ण करायची आहे. मी त्याला म्हणाले, कोणती इच्छा? आणि रवी मला म्हणाला, ते मी सांगणार नाही. असं म्हणून रवीने मला जवळ घेतलं आणि घट्ट मिठी मारली. त्यानंतर हळूहळू मला चुंबन घेण्याचा प्रयत्न केला. मी त्याला म्हणत होते बरोबर नाही, असं म्हणत असतानाही त्याने ऐकलं नाही. मी त्याला म्हणाले की रवी, हे सगळं लग्नानंतर करतात आणि तू हे माझ्यासोबत काय करून बसला? मला माहिती नव्हतं की तू माझ्यासोबत हे सगळं करशील. मला आधी माहिती असतं तर मी तुला भेटायला कधीच आले नसते. मी त्याला ढकलून तिथून पळून घरी आले आणि नंतर त्याला न भेटता माझ्या आईच्या गावाला निघून गेले. रवीने माझ्यासोबत हे असं केलं, त्यामुळे मला नंतर त्याला कधीच भेटावंसं वाटलं नाही, कारण मला त्या गोष्टी लग्नानंतर करायच्या होत्या असं माहिती होतं. मात्र त्यांनी सर्वच आधी केलं आणि त्यामुळे मला त्याच्याशी लग्न करण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नाही.
आणि हीच गोष्ट मी माझ्या घरातल्यांना सांगितली. माझ्या घरातल्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि दुसऱ्या ठिकाणी लग्न करून दिलं. मी ज्या ठिकाणी लग्न करून गेले त्या ठिकाणी मात्र माझ्या नवऱ्याने माझ्यावरती संशय घेतला. कारण लग्नाच्या पहिल्या रात्रीच त्यांनी ओळखलं होतं की नक्कीच लग्नाच्या आधी तुझं कुठेतरी लफडं असणार आहे. कारण की लग्नाच्या त्या रात्री त्यांनी समजून घेतलं होतं की नक्की याआधी हिचे कोणासोबत तरी जवळीक झाली असणार आहे. माझ्या नवऱ्याने माझ्या घरातल्यांना फोन करून माझ्या सासरी बोलावून घेतलं आणि मला घेऊन जाण्यास सांगितलं. माझ्या घरच्यांना हे ऐकून खूपच धक्का बसला. माझ्या घरातल्यांनी माझ्या नवऱ्याची माफी मागितली आणि मला स्वीकारण्यासाठी विनवणी करू लागले. मीही माझ्या नवऱ्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्यांची माफी मागितली. नंतर त्याने मला स्वीकारलं. मात्र मी नंतर त्याच्यासोबत कधीच वेगळं वागली नाही. मात्र माझ्या मामाच्या गावाला आल्यानंतर रवी हा नेहमी मला भेटायचा आणि भेटल्यानंतर तो नेहमी त्या गोष्टीची मागणी करायचा. मात्र मी आता लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्यासोबत सुखात राहत होते. मात्र लग्नाच्या आधी झालेल्या सर्व गोष्टी या वारंवार मला वेळोवेळी आठवायच्या आणि माझा नवरा देखील या गोष्टी समजून देखील गप्प होता. मात्र माझ्याकडून ज्या चुका घडल्या त्या खरंच खूपच लाजिरवाण्या होत्या आणि त्यामुळेच कित्येक मुलींचे संसार उद्ध्वस्त होतात. लग्ना अगोदरच केलेल्या सर्व गोष्टी आपल्या शरीरावरती दिसून येतात. मात्र या सर्व गोष्टी दिसून देखील कित्येक मुलं लग्नानंतर आपल्याला स्वीकारतात. मात्र तरीही आपण आपला संसार उद्ध्वस्त करतो. मात्र काही फक्त छोट्या गोष्टीमुळे ज्या कधीही आपल्या होत नाहीत. माझ्यासारख्या कित्येक मुली असतील, मला त्यांना हेच सांगायचं आहे की लग्ना अगोदर ज्या काही गोष्टी असतील त्या तिथे सोडल्या पाहिजेत किंवा त्या गोष्टी करायला नकोत. आणि जर आपण त्या केल्या तर नक्कीच समोरच्या व्यक्तीला त्या समजतातच, मात्र पुढचं आयुष्य आपलं हे धोक्यात येतं. आणि काही मुलं लग्नानंतर आपल्याला स्वीकारतात तर काही लग्नाच्या पहिल्याच रात्री हकलून देतात. का ते छोटीशी चूक आपल्या नवऱ्यालाही समजून जातेच. त्यामुळे आपण आज या सर्व गोष्टी ठरवायच्या असतात. माझ्या मते माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये हीच अपेक्षा करते. धन्यवाद.